नॅशनल उर्दू हायस्कूलच्या मैदानाला आले गटारीच्या डबक्याचे स्वरूप, विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळ. धुळे महानगरपालिकेच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे हजारखोली परिसरातील नॅशनल उर्दू हायस्कूलच्या मैदानाला चक्क डबक्याचे स्वरूप आले आहे. परिसरातील तुंबलेल्या गटारींचे पाणी थेट शाळेच्या प्रांगणात शिरल्याने संपूर्ण परिसरात मोठी दुर्गंधी पसरली असून विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. विशेष म्हणजे ही शाळा एमपीएससीसह अनेक स्पर्धा परीक्षांचे केंद्र असूनही प्रशासनाला याचे गांभीर्य नाही. शाळेच्या मुख्याध्यापकांनी प्रशासनाच्या या बेजबाबदारपणावर बोट ठेवत आता थेट उपाययोजनेची मागणी केली आहे. रविवारी सुट्टीचा दिवस असूनही विद्यार्थ्यांच्या खेळाच्या स्पर्धेसाठी मुख्याध्यापक अन्सारी मसूद इक्बाल शाळेत पोहोचले असता त्यांना धक्काच बसला. शाळेच्या संपूर्ण मैदानात परिसरातील गटारीचे काळे आणि दुर्गंधीयुक्त पाणी साठले होते. महानगरपालिकेने गटारींच्या साफसफाईकडे पूर्णपणे कानाडोळा केल्याने तुंबलेल्या गटारींचे पाणी आता ज्ञानमंदिरात शिरले आहे. या शाळेत केवळ शालेय विद्यार्थीच नाही, तर लोकसेवा आयोगासह विविध स्पर्धा परीक्षा देण्यासाठी जिल्हाभरातून परीक्षार्थी येतात. मात्र महापालिकेच्या नाकर्तेपणामुळे विद्यार्थ्यांना नाकावर रुमाल धरून वावरावे लागत आहे. प्रशासनाच्या या हलगर्जीपणामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले असून स्पर्धा परीक्षेसाठी येणाऱ्या परीक्षार्थींनाही याचा नाहक त्रास सहन करावा लागणार आहे. केवळ अस्वच्छताच नाही, तर या शाळेच्या सुरक्षेचा प्रश्नही आता गंभीर बनला आहे. शाळेला संरक्षण भिंती नसल्याचा गैरफायदा घेत रात्रीच्या वेळी परिसरातील काही तरुण मंडळी या ठिकाणी नशाखोरीसाठी जमत असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. यामुळे भविष्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मुख्याध्यापक अन्सारी यांनी प्रशासनाला कळकळीची विनंती केली आहे. शाळेभोवती तातडीने संरक्षक भिंत बांधण्यात यावी आणि दुर्गंधीयुक्त पाण्याचा निचरा लवकरात लवकर करावा, अशी मागणी शाळा प्रशासनाने लावून धरली आहे. आता तरी महानगरपालिका प्रशासन आपली कुंभकर्णी झोप सोडून विद्यार्थ्यांच्या हितासाठी पाऊल उचलणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मैं Ansari Masood Iqbal, National Urdu High School and Junior College of Science का प्रिंसिपल हूँ, मुख्याध्यापक। मैं जब यहाँ पर आज खेलों के मुकाबले के लिए प्रैक्टिस के लिए यहाँ पर आया तो मुझे पता चला कि पूरे ग्राउंड पर, नेशनल स्कूल के पूरे ग्राउंड के ऊपर गटर का गंदा पानी यहाँ पर पूरे ग्राउंड पर जमा हुआ है, जो विद्यार्थी के हित के लिए, आरोग्य के लिए बहुत धोखादायक है। मैं धुळे महानगर पालिका के प्रशासन से विनती है कि ये गटर के पानी को जल्द अज जल्द रोका जाए और उसके ऊपर कोई अच्छी सी कार्रवाई की जाए. साथ ही साथ स्कूल के ग्राउंड के ऊपर वॉल कंपाउंड भी बनना चाहिए, ताकि यहाँ पर जो रात के वक्त बहुत सारे बच्चे, बहुत सारे नौजवान यहाँ पर आते हैं और अमली पदार्थ का सेवन करते हैं, नशा की चीज़ें खाते हैं, जिसकी वजह से भविष्य के अंदर कुछ घटना होने के ज़्यादा चांसेस हैं. साथ ही साथ अभी 30 दिसंबर को इसी स्कूल के अंदर महाराष्ट्र लोक सेवा आयोग यानी Maharashtra Public Service Commission MPSC exam की पूर्व परीक्षा भी होने जा रही है. ऐसी बहुत सारी अहमियत की परीक्षा का सेंटर भी ये स्कूल है, इसलिए इस स्कूल का वॉल कंपाउंड और ऐसे गटर के गंदे पानी को रोका जाए, ऐसे मैं प्रशासन से कड़ी विनती करता हूँ, ताकि यहाँ पर जो विद्यार्थी, जहाँ पर देश का भविष्य बनता है, उनके आरोग्य को नुकसान ना हो, ऐसे मैं तमाम प्रशासन को विनती करता हूँ.